नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आत्ता उठलोय, आता वाजले ते आठ आणि आज उठायला उशीर झाला लय, कारण की काल नाईटला काम होतं ना, तीन वाजेपर्यंत रात्री काम होतं आमच्या कामावर, त्यामुळं रात्री तीन वाजता आलो. ही काय डोळं पाक लाल भडक झाली, म्हणजे एवढी पण नाही लाल झाली, जरा लाल झाले का तो वाटायला लागलीत बघा. आणि आता आंघोळ करणार आहे, त्यासाठी पाणी तापवायला लागले. ठीक आहे, पाणी तापवायला लावली, जाळा लागलाय, पाणी अजून काय तापलं नाही, आता जाळा लावायला लावली. हे लाकूड हे भलं मोठं लाकूड वाटलं, एवढं मोठं पेटेल का नाही काय माहीत, अजून काय पेटलेलं नाही. एवढं पाणी तापले करतो आंघोळ आता. आत्ता आंघोळ केली, आंघोळ केली, आता नाश्ता करायचा, जाय जायचं आता थोड्या वेळानं कामाला. म्हणजे काय नऊ नऊ साडेनऊला जातोय मी कामाला, लय लव लवकर पण जात नाही, कारण की पोरं येत नाहीत ना, त्यामुळं लवकर जात नाही मी. आता जातो घरात, आई काय म्हणते बघू. लय पे केळं पिकलेत की ग.
हम्म.
हा
होय.
लगेच कशी काय पिकले
बघ की सुती कापडात घातले म्हणून.
केळं?
उकाडा नाही, आभाळ आलंय.
वय लगेच पिकली.
आभाळ आलंय ना, त्याच्यामुळे पिकली लवकर.
आब आबाळ आले म्हणून पिकली ती वय केळ.
काय तर. हम्म.
थंड कमी आहे ना.
हे घे भाकरी.
कसलीच जाड आहे ना, गरम गरम आहे, गरम आहे
जाडचं जाड करतय रॉट, पातळ करणार भाकरी.
जाड.
बसू दे. आंबो काढत आहे.
पातळ कर की जरा भाकरी.
मला नाही येत. मी खेळ करत बसत नाही. एक खायची पण गजगजीत खायचं.
हा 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 पण मोठे जाड लचक आहे.
एक ना अर्धे.
पाहिजे हात घाण झाला.
हे ठेव. ए, कुणे दोन कुणे.
कोण आहे? हा काय म्हणाले?
कंटाळे येते आज, कणकणच आले मला.
कशामुळं?
आबाळ आले ना.
नाकाला काय लागले? पीठ लागले
हम्म.
बघ ते नाकाला बघ की.
हं?
गॅस बारीक आहे का मोठा आहे?
तू किती भाकरी घेणार आहे डब्याला?
मी मी तीन घेणार आहे भाकऱ्या.
अरे जाड भाकरी सरत नाही, मागा बी आणायची नाही शिळी.
हा
दीड किंवा एक दीड घे, म्हणजे अर्धी खाऊन जा.
भाकरी वय.
बिनकामाची घेणार आणि चार घेणार. परत जर जेवण आणलं की नाही शिळं की तू खायचं.
हा नाही, मी तीनच खातोय की मी दररोज भाकरी.
मला कंटाळा येतो भाकरी करायला.
मला पातळ कर म्हणा, पातळ केलं की
चिखलीला फोन करतच नाही वाटत, बंद केली का?
काय फोनच करना ते.
चिखलीला बोलू करायचं, भाकरी करून जा म्हणा तेवढ्या सकाळच्या घेऊन.
ती कसं करते पातळ तसं करायच्या कागदावानी भाकरी.
तिला काय म्हणा, सकाळच्या गाडीने ये म्हणा, सहाच्या भाकरी करून परत जायचं म्हणायचं.
असं म्हणूया त्याला फोन करून. काय ते म्हणणार कामधंदा नाही बी आम्हासनी असं म्हणलेलं मग.
लाव बघू फोन, उचलते का नाही बघ बरं.
मगाशी लावला उचलला ना. का कुठंतरी कामाला गेली असेल.
काय झाले बघ बाबा, लक्ष ठेवत जा.
गॅस चालू आहे बरोबर.
लक्ष ठेवत माहिती
बघ बघ करपले. काय पाहिजे?
पोट
पोट वे.
चलो आधी दुखून झाले मला. जरा कांदा चिर की दोन मिरची, तिथे एक मिरची आता ताजी.
कुठले? मिरची वे.
इथं आहे का बघ.
आणखी बाहेर.
चिरून द्यायला आयतं माणूस असलं की मग काय वाटत नाही मला.
कुठलं म्हणजे काय करणार आहे चिरायला?
उपीट करायला शेवायचं जरा.
शेवळे.
नाश्त्याला उपीट करायचं, कांदा चीर, मिरची चीर, बोलू नको नुसतं.
बोल बच्चन होऊ नको.
आता उपीट कशाला करायला बिनकामाचं?
एवढ्या भाकरी
ना नाश्ता करायला होय.
राहू दे.
जरा शेवाळ्या वाटतो.
त्याला मिरची पाहिजे, कांदा पाहिजे.
आहे कांदा आहे, मिरची आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे.
कोथिंबीर कुठं आहे? कढीपत्ता हाय वर आहे. ही किवी बाद झाले का ग?
जरा वरून झाल्या वाटतं.
कोण? ए किवी बाद झाल्या.
म्हणजे काय
हा, आता झाले बाद आणि काय हाय आता यात?
आले आले आले. वरण काय तर झालंय ह्याला. हे वरण कसं झालं बी त्यात काढतोय तो गट्टू.
बघ बर.
मिरची काढतोय.
काढ बर.
नाही मी नाही नाही.
थांब, मिरच्या का बघतो बाहेर. मिरच्या आणायच्या. आया आज आबाळ आले बघा. हाय ऊनच पडलं नाही आज. ठीक आहे, सगळं आबाळच आलंय. हे आबाळमुळं अंग पाक सोंबालेलं म्हणे वाटते. मी काय मिरची न्यायला आलोय. मिरचीचं झाड हाय तर हे काय, हे काय एवढंच एकच झाड आहे. याला बघा एक एक दोन तीन तीन मिरच्या आहेत. ही एक काढतो. हम्म, ही एक काढतो. तिन्ही पण काढायचे. काय ठेवून तरी उपयोग आहे. फास्ट जातो पळ नाहीतर. ही तर मिरच्या बघ केवढ्या ते.
कांदा चिराय पाहिजे. ठेव ठेव असं ठेव.
तीनच.
मोठी एक होती की.
हा नाही, तीनच आहे त्या.
मोठी
मोठी कुठली तेव्हा?
एक होती.
इथे ठेवतो बघ इथं. अगं बाद झालं की अजून म्हणालीस.
एक म्हणते भाकरी पाणी.
परतले बघ परत झालं लवकर.
हा हा नाही, वाफ यायला लागल्या.
पाणी आहे ना तुझ्यावर? परत परत.
परतो.
हम्म.
ओहो,
उरपाटी केली नाही ना? कर हळू.
ही भाकरीच.
पाणी लावलंय का त्याला, बघितलं का?
लावले.
पाणी लावलंय की.
परत
ओहो, उलटली बघ. हे निवांत बसले ते.
फुलगट घे जा बारका भाकरीला.
हे नळ जरा हे झालं की असं वाकडच होते, पाणी लिकेज जाते. काय हे जर कळलं या नळाचं बघा, पाणी वायाच जाते.
फुलगट सगळ्यांना पापडी होते.
कांदा चिरतोस का रे?
हा काय म्हणले?
मिरची कांदा, मिरची आणि कांदा.
म्हणजे मी उठतो इथं बस मिरची कांदा चिर.
हा उठते ते इकडे लगेच
आता ही कुठं चालली ती?
चिर तुम्हाला मी संडास चाललोय.
बाहेर. त्यांचा आता दोन तास तीच की धंदा संध्याकाळी. ए झाले काय रे फुगले?
थांब, नाही नाही, जरा खालनं कच्चे आहे, खालनं कच्चे आहे.
मला तरी एक एक जण दोन भाकरी करते अशी, मी एकच करतो.
तवा त्या उलटा घेतलाय, बारका तवा इकडे ठेवलाय.
हे वय
नाही करणार शेवायचं जाऊ दे आता, उशीर होतोय.
कुठला बारका? ये
बारक्या तव्यातच भाकरी बनव.
कांदा कोण चिरायचं
राहू दे उपीट, काय करतेस आता?
जरा, कांदा चिरायला कोण नाही, बसून जरा चिरल्यास उठून पळायला हे इथनं काम लागतंय म्हणून.
<laughs> काम लागतंय म्हणून पळाली तू.
हम्म.
<laughs> इथं ही कितवी भाकर आहे?
नाही नाही तवा.
चौथी.
काय सातवी भाकर आहे आणि चौथी. अजून दोन गोळा आहेत की.
चिर कांदा चिर.
एक
ते बंद करते मोबाईल.
ही एवढं कशाला आणलं ही?
काय ते ते
ही मटकी
कशाला आणले ती, कशाला आणले?
मी हे लावणार आहे मी झाड, मेथीची भाजी लावणार.
वापस काढत बस.
ही वय.
ती आता लाव म्हणतात म्हणजे तुझं तू बघ जा म्हणते.
आणि ही
ए त्यांची कालवणं जायची गप.
ही तीन ही काय धन धन आणले म्हणजे कोथिंबीर येणार ना हे लावल्या ही वय.
धना आहे. हं देशी कोथमीर आहे. लावतोच काय जरा कोळपण होईल असं.
आणि हे जी काय ती मेथीची भाजी येणार ना,
काय माहिती आता कुठं लावायचं तेच विचार करायला लागलो मी.
ती सगळं साफ कर, तिथंच लाव पाठीमाग कानोलीच्या,
अरे कोण करणार बाबा, मला वेळ नाही.
आहे की नाही? भाकरी परतो काय?
नको नको, थांब जरा पाच मिनिटांनी. तू करतोस काय साफ सगळं हे मागचं?
काय सगळे घाण गीत झाले आणि काय आहे तिथं?
काय नव्हती आपल्यालाच टाक म्हणतोय तिकडे टाका. ए काय वाकून बघायला लागलाय असं?
काय
हा
<laughs> वाकून बघते ती मगाच्यानं, काय कळ नाव.
वाकून बघायला लागली बस,
मग मगाच्यानं वाकून बघते
माझं डोकं फिरतात.
पप्पा. आहा भाजलं.
वाकून बघायचं नुसतं.
<laughs>
चोर वाकून बघितलं म्हणजे मला लय राहील देवा वाकून बघितलं.
आता बसलीस आता आणि परतायला लागणार मला.
नाही नाही, वेळ आहे त्याला अजून.
थांब थांब देतो.
एकच आहे कोणा जाऊन बघ
कोण आहे बाहेर? नाही नाही कोण नाही, मला वाटलं आलं काय कोण.
कोणाकडे भाजलं मला वाप
बघ कुठं भाजलं बघ.
ते जरा वाप होते ना.
हा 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 लाल भडक झालं नाही.
नाही नाही
आले रात्री पावणे तीन, अडीच पावणे तीनला झोप झाली नाही माझी.
मग येऊ दे की.
मी अडीचला आलोय रात्री कामावरून.
अडीच वाजले ना.
मग परतोय भाकरी.
पाखरासारखी वाट बघत बसत
नको नको, आत्ता टाकले.
एक वेळा झोपलं की पुन्हा मग कोण उठत नाही. हे कोरत्या ते गोरतंय.
हा, मला गोरलं की झोप येत नाही. हे मी कानात हेडफोन घालतो आणि गाणं लावून झोपतो.
हं? काय?
गो तू गोरत्यास मग ती गोरलं की झोप येत नाही मग मला.
आणि कोण? आणि कोण करते?
आणि त्यो गोरतोय, ही गोरते ती पप्पा.
सगळीच.
हे परत तो भाकरी. तो तो आता बसल्यास म्हणल्या मला असं परतली पाहिजे.
हम्म, सगळीच भरते ते व्हय? बघ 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 बघ, चिटकले काय?
ओहो ओहो, नाही नाही, हाय हाय, परफेक्ट आहे,
परफेक्ट.
परफेक्ट आहे भाकरी.
ते दहा रुपयाच्या मिळते का?
हम्म, आता साफसफाई करून.
काय करायचं, काय करायचं?
ह्यानं जरा हलकं दिसतंय ना.
अगं ही काळ खेळ काय झाले, सगळं बाद झाले के.
सांगितलं त्याला तेल लावू नको,
बघू बघू.
होय,
तेल लावू नको म्हटलं.
तेल लावून तू पाक बुर्राच झालं की या मगाच्या डाळीला.
आहे ते बी काळं करतंय.
नाही, बोला कुठं आलाय?
सांडगं आता
ते काय काळ काळ कीड झाल्या मगाची डाळ.
नाही, ते तेलान भिजली आहे ना.
हे वय
चल बाबा, चल.
सांडगं करून टाकू त्याचं.
हं?
सांडगं कर, नाही तर काय तर दुसरं करा. हे जर आता नाही, आता आबाळ आले, पाऊस गेला आता.
आज ऊन नाही आता, पाऊस आहे.
काय ते ऊन गेलं आता, बघ की आबाळ आले ऊन.
हम्म, पाऊस आहे म्हणते दोन दिवसांनी.
दोन दिवसानं पाऊस आहे. हे काय सगळं आबाळ आले वर.
किती वाजले बघ, त्या टायमानं करतो ना, राहू दे, मी नाही करतो.
काय
शेवाळ्या भाजायला पाहिजे ते.
झाले, पावणे नऊ वाजले. नऊ नऊ तर वाजायला बघ.
म्हणजे मोठं कांदा चिरला असता काय?
कांदा वे चिरू का कांदा?
शेष.
थांब चिरतो.
लवकर चिर चिर चिरा करत नाही.
आता तो भाकरी करा मग उपीट कसं करणार आता?
मग ह्याच्यातच भाजणार आहे मी शेवाळ्या. शेवाळ्या ह्याच्यातच भाजणार आहे.
ते ह्याच्यात भाजणार आहेस
करायचं करायचं
तव्यातच.
तव्यातच वे.
पटापट लवकर.
तव्यातच कढई. मिरच्या बघ.
शेवळ्या भाजायला लागली आई, कांदा चिरायला लागल्या.
ए नीट भाज.
कांदा चिरायला लागलेस ना?
होय.
हे काय कांदा चिरायला लागल्या आणि मी वाजले शेवळ्या भाजायला लागली मी.
जरा मोठं करून भाज.
काय करू?
गॅस जरासं मोठा कर.
ते काय गॅस मोठाच आहे काय? गॅस मोठाच आहे.
भाजू दे चांगलं.
भाजायला लय वेळ लागते शेवळ्या. अजून गरम पण झालं नाही, कधी भाजायचे काय माहिती.
भाज की नीट.
काय गरमच होईनात की ग शेवळ्या, कधी भाजायच्या?
होते ते. लाल कांदा आहे, लाल कांदा.
आता हे गरम होईल तेव्हा भाजणार. जरा काळा पडू दे म्हणजे भाजतो जरा. कधी पडायचं रे? हम्म आता काळ पडायला लागलं थोडं थोडं हळूहळू. ठीक आहे ठीक आहे, आता काळ पडायला लागलं. बास का करू नॉर्मल का काळच करायला लागतं?
बस बस, जरा जरा काळपट पाहिजे, काळपट.
काळपट व्हायला पाहिजे, काळपट व्हायला पाहिजे म्हणते आई. शेवळ्याचे हे उपीट करणार आहे ना आता ते, त्याच्यामुळे मी पण आता किचन मध्ये मदत करायला लागलोय ना.
मिरची एवढ्याच निघाली होय.
बस काय.